जालन्यात सुनेकडुन सासूची निर्घृण हत्या, मृतदेह गोणीत भरून विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न. 6 महिन्यापूर्वीच झाले होते लग्न. जालना शहरातील छत्रपती संभाजीनगर परिसरात असलेल्या प्रियदर्शनी कॉलनीत सुनेने आपल्या सासूची हत्या करून तिचा मृतदेह गोणीत भरून विल्हेवाट लावण्याची घटना आज बुधवारी सकाळी उघडकीस आली आहे. या घटनेने शहरात एकच खळबळ उडाली आहे. शहरातील प्रियदर्शनी कॉलनीत भागात राहणारे आकाश शिंगारे हे आपल्या आई व पत्नीसोबत भाड्याच्या घरात राहायचे. मात्र आकाश शिंगारे कामानिमित्त लातूर येथे असल्याने घरात आई सविता शिंगारे आणि पत्नी प्रतीक्षा हे दोघेच राहायचे. आकाश शिंगारे यांचे 6 महिन्यापूर्वीच बीड जिल्ह्यातील गेवराई येथील प्रतीक्षासोबत लग्न झाले होते. रात्री किंवा पहाटे सासू सविताचा मृतदेह एका गोणीत भरून सून प्रतीक्षा ओढत असल्याचे घरमालकाच्या लक्षात येताच त्यांनी पोलिसांना फोन करून कल्पना दिली. तोपर्यंत सून घरातून पसार झाली असून तिच्या शोधार्थ गुन्हे शाखेचे पथक आणि सदर बाजार पोलीस ठाण्याची टीम रवाना झाली असल्याचे अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नेपानी यांनी म्हटलंय. दरम्यान खुनाच्या घटनेने शहरात खळबळ माजली आहे.
जालना शहरामध्ये प्रियदर्शनी कॉलनी आहे, तिथे एक दोन लेडीज सोबत राहत होती. एक सासू होती आणि एक त्याची सून होती. ते दोघे राहत होते. मुलगा कामासाठी लातूरला राहत आहे. रात्री किंवा सकाळीची घटना आहे. त्यांनी सूननी सासूचा मर्डर केलेला आहे आणि मर्डर करून बॉडी एक ते बोरामध्ये टाकून घेऊन जाण्याचा प्रयत्न होता, पण ते हेवी म्हणून त्यांना उचलता नाही आला आणि हे गोष्टी मकान मालकनी बघितली आणि पोलीसला इन्फॉर्म केला आणि आता पंचनामा वगैरे झालाय. बॉडी पोस्टमॉर्टमसाठी गेलेली आहे. आरोपीचे तलाशसाठी आपली टीम गेलेली आहे पोलिसांची. आरोपी पण भेटणार.
कशा पद्धतीने मारलंय नेमकं? म्हणजे काही गळा दाबलाय की कसं?
प्रायमाफेसी हेड इंजरी दिसत आहे. डोकेवर मार आहे. बाकी डिटेलमध्ये तर पोस्टमॉर्टम आणि इन्क्वेस्ट नंतर कळेल की एक्झॅक्टली कॉज ऑफ डेथ काय आहे.
गोणीमध्ये काही तुकडे वगैरे करून भरण्याचा प्रकार असा काही आहे?
नाही, तुकडे वगैरे करून भरण्याचा प्रयत्न नाही आहे, फक्त ते त्याच्यामध्ये टाकून घेऊन जाण्याचा प्रयत्न होता.
इथं जे मयत कोण आहे, त्यांचं नाव काय आणि संशयित जे आहेत त्यांचं नाव काय?
मयत जे आहे तिचं नाव आहे सविता शिंगारे आणि तिची सून आहे प्रतीक्षा शिंगारे. ते डाऊटफुल आहे सध्या, त्याच्या मागे आपली टीम आहे.
काही सीसी फुटेज वगैरे काही मिळालं का?
हा, घरी कॅमेरेज आहे, ते आपण आता हस्तगत केलेले आहे फुटेजेस. त्याच्या डिटेलमध्ये बघणं सुरू आहे.
ते किराणात राहत होते का ते?
किरायाने राहत होते.
तर सध्या कोणाला ताब्यात घेतलेलं आहे?
ती कोणाला ताब्यात नाही घेतले. ती जे डाऊटफुल आहे तिच्या मागे टीम आहे आपली.
किती टीम आपल्या त्या सध्या पुण्याकडे?
एलसीबीची आणि लोकल पोलीस स्टेशन दोघांची टीम तिच्या मागे आहे. आपण लवकर अरेस्ट करणार.
ते जाताना टू व्हीलरवर जाताना काही सीसीटीव्ही फुटेज मिळाले पोलिसांना असं कळतं?
आता फक्त प्रायमा फेसी आपण घटनास्थळ पंचनामा वगैरे केलेला आहे. सगळे डिटेल आपण हळूहळू बघू.